उद्धवजी ठाकरे साहेब शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्यापासून संपूर्ण मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. आठही जिल्ह्यामध्ये जवळपास बावीस ठिकाणी बावीस तालुक्यात आणि एक गाव धरून त्याच्या बाजूचे वीस पंचवीस गावातील शेतकरी, म्हणजे जर बावीस तालुक्यातून एक पंचवीस गावाचे प्रत्येक तालुक्यातील जरी शेतकरी बघितले, जवळपास सात आठशे गावातील शेतकऱ्याशी संवाद माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पाच सहा सात आठ या तारखेला साधणार आहेत. मी काल आणि परवा या दर या दौऱ्याची पूर्वतयारी म्हणून या सगळ्या भागात जाऊन आलो. स्थिती भयावह आहे. सरकारने केलेली घोषणा पत्रकार परिषदेत ही पूर्णपणे फेल ठरलेली आहे आणि फेलच आहे. सरकारने हेक्टरी जी रक्कम द्यायची ठरवली होती बागायतीला, जिरायतीला, फळबागांना आणि खरडून गेलेल्या जमिनीला, काही ठिकाणी जिरायती जमिनीच्या जमिनी ज्या आहेत काही ठिकाणी हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार आणि तुरळक ठिकाणी साडेआठ हजार रुपये मिळालेले आहेत, हे नक्की. परंतु सर्व ठिकाणी बागायती जे शेतकरी आहेत त्यांना अजून एक रुपया मिळालेला नाही. फळबागवाल्यांना तर अजून एक कवडी मिळालेली नाही. ज्या जमिनी वाहून गेलेल्या किंवा खरडून गेलेल्या म्हणता येईल, या जमिनीला सुद्धा कोणताही रुपया मिळालेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सोयाबीन आणि कापूस, सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू झालेली नाही, फक्त खरेदी करण्यासाठी रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. एक महिनाभर रजिस्ट्रेशन आणि नंतर खरेदी. परंतु सोयाबीन जो काही हमी भाव आहे त्याच्यापेक्षा बाजारात व्यापारी दीड दीड हजार रुपये कमी भावानं शेतकऱ्याला द्यावा लागत आहे. कारण या खरेदी केंद्राचा कोणताही भरोसा शेतकऱ्यांना नाही. मागच्या वर्षी तसंच झालेलं होतं. कापसाच्या संदर्भात ज्या कापसाच्या गाठी आहेत, पुन्हा एकदा पाऊस मागच्या आठवड्यात झाल्यामुळं जो काही कापूस होता उभा तोही पूर्णपणे भिजलेला आहे.
असं म्हणतात उत्पादन आणि पुरवठा याच्यावर सगळ्या किमती अवलंबून असतात. खऱ्या अर्थानं उत्पन्न कमी असतानाही भाव कमी आलेले आहेत. कापसाचे भावही सात हजार सव्वा सात हजाराच्या वर जात नाही. खरं तर शेतकऱ्यांची अपेक्षा बारा हजार ते पंधरा हजार रुपये कापसाचा भाव आहे, भाव यावा. याच्यातही वर्गवारी करून शेतकऱ्याचा कापूस कमी दर्जाचा हे दाखवण्याचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि म्हणून या स्थितीमध्ये सरकार ज्या पद्धतीनं घोषणा करतं हे सर्वपणे शेतकऱ्यांशी दगाबाजी आहे. बच्चू कडूंशी जी चर्चा केली त्याच्यामध्ये सरकारने सहा महिन्याची मुदत का दिली हा प्रश्न आहे, कोणता अभ्यास करणार हाही प्रश्न आहे. फक्त उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्यावेळेस कर्जमाफी दिली होती दोन दिवसात निर्णय घेतला होता, याला अभ्यास हा विषय नवीनच, कारण महाराष्ट्रातील प्रशासनात एवढे सक्षम अधिकारी आहे की सहा महिने नाही सहा मिनिटात अभ्यास होऊ शकतो आणि त्याला फार अभ्यास करण्याची गरज नाही. किती थकबाकी आहे आणि किती द्यायची. नवीन शोध माननीय मुख्यमंत्र्यांनी लावला की याच्यात बँकांचा फायदा होईल. मला सांगा, बँकांचा फायदा होईल, कर्ज तर बँकाच देत असतात ना, मग ते फेडावं बँकांनाच लागणार आहे. उद्या हे कर्ज फेड नाही केलं तर बँकांचं कर्ज व्याजाच्या प्रमाणात व्याज आणि कर्ज हे सगळं शेतकऱ्याच्या डोक्यावर बसेल. काही शेतकऱ्यांनी सातबारावर शेतकऱ्यांच्या नोंद या बँकेच्या कर्जाची असते आणि म्हणून बेसिक जो सातबारा कोरा या ही संकल्पना कुठे पूर्ण होत नाही. तेव्हा मुख्यमंत्र्याचं वक्तव्य सुद्धा अतर्क आहे एकदम की बँकांचा फायदा होईल. मग कसं काय, तुम्ही मग शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात वार्षिक लाख दोन लाख रुपये मदत जाहीर केली पाहिजे सरकारने सातत्याने, एकदा कर्ज माफ केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं वार्षिक मोठ्या प्रमाणात मदत दिली पाहिजे. परंतु सरकार या सगळ्या याच्यात शेतकऱ्यांना कोणत्याही पद्धतीनं मदत झाली नाही पाहिजे अशा पद्धतीनं सरकारचं आताचं कार्य दिसतं. म्हणून आम्ही दगाबाज रे या नावाने ही मोहीम राबवतोय. सरकार शेतकऱ्याची शेतकऱ्याशी दगाबाजी करतंय आणि म्हणजे पॅकेज डिक्लेअर केलं, या पॅकेजचं झालं काय हा प्रश्न सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेब उद्या गावोगाव या मराठवाड्यात विचारणार आहे. आणि मराठवाडा झाल्यानंतर महाराष्ट्रातील अन्य प्रांतात माननीय उद्धवजी ठाकरे साहेब जातील. मला असं वाटतं या माध्यमातून जनजागृती करून सरकारवर दबाव येऊन निश्चित शेतकऱ्याच्या पदरात जास्तीत जास्त मदत पडावी अशा प्रकारचा आमचा उद्देश आहे. सरकार एकीकडे सांगते की आम्ही मदत केलेली आहे, सरकारने जर मदत केली तर आम्ही कोणत्याही कोणत्याही गावात जायची म्हणजे तशी या कामासाठी जाण्याची आवश्यकता राहणार नाही. आम्ही सरकारच्या मदतीचं स्वागतच करू. प्रत्येक ठिकाणी राजकारणाची आवश्यकता नाही, परंतु सरकारची मदत, सरकारची घोषणा, सरकारचे अध्यादेश आणि प्रत्यक्षात मदत याच्यात प्रचंड तफावत आहे. आणि म्हणून हा चार दिवसाचा दौरा हा नुसता मराठवाड्याचा नव्हे तर महाराष्ट्र दळून काढेल अशा प्रकारचा दौरा माननीय उद्धवजींचा आहे.
सत्ताधाऱ्यांचं त्याचं इतकंच म्हणणं आहे.
सगळ्यांना दौरा करण्याचा अधिकार असतो, त्यांना
काही हरकत नाही, त्यांचा सल्ला आम्ही मानतो. त्यांच्या दौऱ्यापेक्षा नुसत्या कुठंतरी दोन मिनिटं उभं राहणं, शेतकऱ्याचं न ऐकणं. मागच्या काळात आपल्याला माहित आहे शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या शेतकऱ्याला राजकारण करू नको अशा पद्धतीनं भूमिका घेतली होती. उपमुख्यमंत्री अजितदादांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला होता तर याला राज्याचा मुख्यमंत्री करा अशा पद्धतीने सांगितलं होतं. परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा हा शेतकऱ्यांनाच बोलणार बोलतं करणारा आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी आपली भूमिका, व्यथा, अडचणी निश्चित जनतेसमोर मांडाव्या अशा प्रकारचा प्रयत्न आहे. बाकी सत्ताधारी पक्ष बोलण्याशिवाय करतो काय? बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात आत्ताच्या घडीला चालू आहे.
भंडारा गोंदियाचे खासदार भूषण पडोळे यांचं म्हणाले की जर शेतकऱ्यांना मदत केली नाही तर या आम्ही तुम्हाला उडवून देऊ.
प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना खास करून उडवून देण्याची
नाही, उडवून देण्याचा अर्थ म्हणजे काय? आपण म्हणतो चला हे उडवून टाकतो आपण, हे सगळं तुमचं बोलणं मी उडवून टाकतो, असा त्याचा अर्थ होऊ शकतो. उडवून देऊ म्हणजे काय करणार? मला वाटतं याचा अर्थ फार काही बाकी घेण्यापेक्षा राजकीय सामाजिक घेतला पाहिजे. शेतकऱ्यांना जर मदत नाही मिळाली तर आम्ही तुम्हाला उडवून देऊ. उडवून देऊ म्हणजे याचा अर्थ सुस्पष्ट आहे ग्रामीण भागामध्ये. मुंबईच्या लोकांना उडवून देऊ म्हणजे गोळी दिसत असेल, परंतु ग्रामीण भागातील लोकांना उडवून देऊचा अर्थ वेगळा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं जे भंडारा गोंदियाच्या खासदारांनी मांडलेली भूमिका फार चुकीची असं मला तरी वाटतं.
आर्याच्या एन्काउंटर प्रकरणी माजी मंत्री केसरकर यांची आता पोलीस चौकशी करणार आहे. त्या दिवशी हे सगळे मुद्दे घडत होते त्यावेळेस केसरकरांनी बोलण्यास नकार दिला होता.
नाही, खरं तर हा आर्या मलाही भेटलेला, मी याच्या संदर्भात फोन केले, पत्रव्यवहार केलाय, त्यांनी पत्र माझ्याकडे दिलेली. खरं तर आर्याचं एन्काउंटर झालं हे जरी सत्य असलं तरी आर्याच्या व्यथा सुद्धा समजून घेतल्या पाहिजे. त्यांनी वेगळ्या पद्धतीनं शिक्षण विभागात काम केलं, वेगळ्या योजनेत काम केलं, परंतु त्याला प्रत्यक्षात याचा मोबदला सरकारने दिलेला नाही. त्यामुळे तो व्यथित होता, मानसिकदृष्ट्या सुद्धा व्यथित होता. माझ्या सेक्रेटरीला तर त्याच्या बायकोचा सुद्धा फोन आला होता एकदा, आनंद सुरडकर माझा जो सेक्रेटरी त्याला त्याच्या मिसेसचा सुद्धा एकदा फोन आलेला होता. त्यामुळे आर्याची केस मला तरी माहिती आहे. त्यामुळे आर्याला भले त्यांनी काही चुकीचं काम करून मुलांना किडनॅप केला असेल हे तर चुकीचं आहे, परंतु त्याची मानसिकताच पूर्णपणे खराब झालेली होती आणि याला जबाबदार शिक्षण खातं आहे.
केसरकरांची पण चौकशी होणार आहे.
झाली पाहिजे केसरकरांची, त्या खात्यातल्या अधिकाऱ्यांची पण व्हावी. त्या खात्यातले अधिकारी म्हणजे ज्याला झालीतले शुक्राचार्य अशा पद्धतीनं आहे.
मंत्र्यांनाही बदनाम करणारे हे अधिकारीच आहे या खात्यातले. मागच्या काळात अनेक योजनेमध्ये अशाच पद्धतीनं मंत्र्यांना मिसगाईड करणारी यंत्रणा या ठिकाणी आहे आणि म्हणून केसरकरांबरोबरच त्यांच्या खात्यात म्हणजे त्यावेळच्या खात्यात जे अधिकारी होते ते महत्वाचे, त्यांची चौकशी सगळ्यात महत्वाची.
पूर्वी शिवसेना त्यांना निधी मिळत नाही म्हणून तक्रार करायची, यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत त्यांच्या आमदारांनी तक्रार केली की मराठवाड्यात पालकमंत्री आम्हाला निधी देत नाही.
मला असं वाटतं पालकमंत्र्याकडं निधीचे फार लिमिटेड अधिकार आत्ताच्या घडीला आहे. राज्य सरकारने पालकमंत्र्याला सुद्धा बांधून टाकलेला आहे. पालकमंत्र्याला अतिशय लिमिटेड अधिकार आत्ताच्या घडीला डीपीडीसी मध्ये निधीमध्ये आहे. माझ्या माहितीप्रमाणे नवीन जी नियमावली राज्य सरकारने बनवली त्याच्यामध्ये, त्यामुळे घरोघरी मातीच्या चुली जर एखाद्या ठिकाणचे पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रवादी निधी देत नसेल तर राष्ट्रवादीचे मंत्री सुद्धा काय वेगळं वागतात, राष्ट्रवादीचे पण पालकमंत्री असंच वागतात. त्यामुळं मला असं वाटतं निधी देताना कोणत्याही पक्षाचा असो त्याला एक समान वागणूक, कारण शेवटी जनता आपली आहे हा विजन आपण सगळ्यांनी ठेवण्याची, कोणत्याही पक्षाचा पालकमंत्री असो त्यांनी ठेवण्याची गरज आहे. ते आताच्या सरकारमधील मंत्री ठेवत नाही.
जस्टिस फॉर ऑल असं शेलार
म्हणजे काय
सगळ्यांना न्याय कारण त्यांनी भूमिका मांडली आणि
चांगलं आहे ना, खरं तर त्यांच्या भूमिकेचं आपण स्वागत करतो. आम्ही शेलारांच्या भूमिकेचं स्वागत आहे. जस्टिस फॉर ऑल ही भूमिका आम्हालाही मान्य आहे. जे जे दुबार तिबार चारवार कोणत्या जातीत असो, कोणत्या धर्मात असो, कोणत्याही मतदारसंघातला असो, याच्याविषयी सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे या आशिष शेलारांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. याला कोणताही विरोध असण्याचं काहीच कारण नाही. फक्त भारतीय जनता पार्टीने याच्यामध्ये देशावर मोर्चा काढा अशा पद्धतीनं आशिष शेलारांना माझी विनंती वजा आव्हान.
आज आता थोड्या वेळापूर्वीच घोषणा झाली, निवडणूक आयोगाच्या आज चार वाजता पत्रकार परिषद आहे उद्धव ठाकरेंचं उद्या.
दौऱ्याचा आणि याचा काही संबंध येणार नाही, कारण निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद असेल, निवडणूक आयोग नगरपालिका जिल्हा परिषद ते दाखल करणार असतील, ज्या काही करणार असतील त्याची चिंता करण्याची गरज नाही. दौऱ्याचा आचारसंहितेचा कोणताही संबंध येणार नाही. जे काही असेल आचारसंहितेचे नियम आम्ही पाळू.
आज ही बैठक गोंधळ यादीचा मात्र दुसरीकडे
पत्रकार परिषद होणार आहे. शिष्टमंडळ पण या निवडणुका या मतदार याद्यांमधला घोळ या संदर्भात दिल्लीला भेटणार.
मतदार याद्यामधला घोळ संपला पाहिजे. निवडणूक आयोगाने फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांना निर्देश दिलेले आहेत.
की डबल टिबल मतदान असू नये याची खबरदारी घ्यावी, परंतु हे काम निवडणूक आयोगालाच करावं लागेल. स्थानिक स्वराज्य संस्था फक्त मतदार यादी फोडण्याचं काम करतात, मतदार जोडण्याचं काम करत नाही. हे काम निवडणूक आयोगाचं आहे. समजा महानगरपालिकेचे वॉर्ड आहे किंवा जिल्हा परिषदेचे गट आहे, नगरपालिकेचे वॉर्ड, हे फक्त ज्या सीमांकन झालेलं आहे त्याच्या पद्धतीनं यादी फोडणं एवढंच काम स्थानिक स्वराज्य संस्था करेल. परंतु मतदार यादीतलं नाव डबल टिबल हे काम निवडणूक आयोगाला करावं लागेल. निवडणूक आयोग आपली जबाबदारी झटकतंय असं वाटतं.
नाही सर, आज निवडणूक आयोगाने
भूमिका की मतदार यादीतील घोळ संपल्याशिवाय निवडणुका घेऊ नये. आता आज आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आता काय भूमिका असेल?
या भूमिकेवर ठाम आहे आम्ही. जर मतदार यादीमध्ये घोळ असेल, चला आम्ही म्हणत होतो, आता भारतीय जनता पार्टी म्हणते आम्ही त्याचं सकारात्मक स्वागत करतो अशी शेलांच्या भूमिकेचं, त्यामुळे तेही म्हणतात तर मतदार यादी सुरळीत व्हावी.
नाही सर, असा आहे विषय. नाही नाही की जर निवडणूक आयोगाने आज निवडणुका घोषित केल्या तर तुमची भूमिका काय असेल?
हो, मला असं वाटतं याच्याविषयी निश्चित सर्व नेतृत्व एकत्र बसून निर्णय घेईल, पण सदोष मतदार यादीवर निवडणुका लढणं किंवा घेणं दोन्ही गोष्ट चुकीचं आहे.
उद्धव ठाकरेंचा दौरा होणार निवडणूक
होणारच.
आचारसंहितेच्या काळात करता येईल का?
आचारसंहितेच्या काळात कसा करता येईल?
काय प्रॉब्लेम त्याला? आचारसंहितेच्या काळात फिरत नसतात, कोण म्हणे फिरत नाही, फिरतात, फिरू आम्ही.
पण आता आज पत्रकार परिषद आहे त्यांची, त्याबद्दलची तुमची भूमिका काय आहे? म्हणजे तुम्ही तर मागणी केली होती की निवडणुका घेऊ नये.
मतदार याद्या ज्या सदोष आहे त्या सुधारित कराव्या ही आमची मूळ मागणी आहे आणि मला असं वाटतं ती मागणी निवडणूक आयोगाने पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. ती जर नाही नेली त्याच्यामुळे नवीन प्रश्न निर्माण होतील. निश्चित त्याच्याविषयी काय पावलं उचलायची या निवडणूक आयोग काय भूमिका घेतं संध्याकाळी, याच्यानंतर आम्ही हे ठरवू. आत्ताच काही बोलणं चुकीचं होईल.
तर ते
काही जर असं म्हणतायत की जर अशा सदोष मतदार याद्यांवर निवडणुका घेतल्या तर बहिष्कार सुद्धा घालू शकतात विरोधी पक्ष, असं म्हणतात. भूमिका काय?
मला असं वाटतं त्याच्याविषयी सगळ्यांना मिळून भूमिका घ्यावी लागेल, परंतु अजून निवडणुका जाहीर झाल्या आपण असं समजण्याचं गरज नाही. निवडणूक आयोग काय काय येणार का भूमिका घेतात त्याच्या आपण वाट.
तिकडे ते शिवसेनेचे एक आमदार आहेत प्रकाश सुर्वे, ते म्हणते मराठी आणि केली तरी चालेल, मात्र उत्तर भारतीय मावशी जगली पाहिजे. साहेबांच्या संदर्भात आहे.
काल देवेंद्रजी बिहारमध्ये बोलताना सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीने भूमिका मांडली. छठ पूजेसाठी आम्ही मुंबईमध्ये तीनशे ठिकाणं उभी केली अशा पद्धतीनं सांगितलं आणि महाराष्ट्रापेक्षा बिहारवर मोदीजींचं प्रेम आहे असं देवेंद्रजींनी सांगितलं. खरं तर मराठी आपली मातृभाषा आहे, आई आहे. आणि काल कुठेतरी म्हटलं की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, त्यामुळे आई सगळ्यात महत्वाची आहे.
मावशी पण आवश्यक असते. हिंदीला आमचा विरोध नाहीये, पण मूळ भाषा मातृभाषा आपली मराठी आहे. या महाराष्ट्रात मराठीच असली पाहिजे. मग दुसऱ्या भाषा हिंदी असेल वगैरे ज्या काही इंग्रजी असेल त्या यायला आमचा काही विरोध नाहीये, परंतु या महाराष्ट्राची मूळ भाषा, पहिली भाषा, मातृभाषा ही मराठी.
शिवसेनेचा आमदार म्हणतो त्या शिवसेना.
ती काय शिवसेना आहे का? ती आपली आता सगळे जमा झालेली सगळे टाळके, ज्यांना काय विचार आहे का भूमिका आहे का तत्व आहे. Thank you.